नमस्कार. विचार करा, जगातील सर्वात मोठं महाकाव्य आणि त्याच्या अगदी मधोमध एका निर्णायक क्षणी एक छोटासा संवाद घडतो. पण तो संवाद आजही करोडो लोकांना मार्ग दाखवतोय. आज आपण त्याच महाकाव्यातील महाकाव्याचा म्हणजेच भगवद्गीतेचा गाभा उलगडणार आहोत.
महाभारताची विशालता किती आहे याचा एकदा अंदाज घ्या. तब्बल 1 लाख श्लोक, म्हणजे इलियड आणि ओडिसी हे दोन्ही ग्रंथ एकत्र केले ना तरी महाभारत त्याच्या कितीतरी पटींनी मोठा आहे. म्हणूनच तर त्याला फक्त एक कथा नाही तर महाकाव्य म्हटलं जातं.
पण गंमत बघा, या 1 लाख श्लोकांच्या महासागरात फक्त 700 श्लोकांचे एक रत्न लपलेलं आहे. हेच ते भगवद्गीतेचं सार. आणि ही संपूर्ण रचना फक्त एका अत्यंत महत्वाच्या क्षणावर केंद्रित आहे.
तर मग ही भगवद्गीता आहे तरी काय? शब्दशः अर्थ अगदी सोप्पा आहे, ईश्वराचे गीत. आणि हा तोच 700 श्लोकांचा संवाद आहे जो महाभारताच्या मोठ्या कथानकातून वेगळा काढताच येत नाही.
आपला आजचा प्रवास 5 टप्प्यांतून जाणार आहे. आपण महाभारताच्या विशाल पटापासून सुरुवात करू, मग युद्धाच्या पार्श्वभूमीतून थेट अर्जुनाच्या नैतिक संकटापर्यंत पोहोचू, त्यानंतर कृष्णाच्या दैवी उपदेशाचा अर्थ समजून घेऊ आणि शेवटी गीतेच्या या कालातीत वारशाचा आढावा घेऊ.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, महाकाव्यातील महाकाव्य. इथे आपण गीता आणि तिचं मूळ घर म्हणजे महाभारत यांच्यातलं नातं जरा जवळून पाहूया. हा फरक बघा, म्हणजे लगेच लक्षात येईल. एका बाजूला आहे महाभारत, 1 लाख श्लोकांची पिढ्यानपिढ्या चालणारी गाथा, आणि दुसऱ्या बाजूला भगवद्गीता, फक्त 700 श्लोकांचा एक सखोल संवाद जो एकाच क्षणावर, एकाच संकटावर केंद्रित आहे. खरंच एखाद्या विशाल पर्वतात सापडलेला मौल्यवान हिऱ्यासारखंच आहे.
आता या विशाल महाकाव्यातून आपण थेट त्या ठिकाणी, त्या वेळेत जाऊया जिथे गीतेचा जन्म झाला. दुसऱ्या विभागात पाहूया युद्धाची पार्श्वभूमी.
हे आहे कुरुक्षेत्राचं रणांगण. इथे नुसती दोन सैन्य नाहीयेत, इथे एकाच घरातले भाऊ, काका, गुरु एकमेकांसमोर उभे आहेत. विचार करा, काय भावनेत आणि नैतिक तणाव असेल तिथे. आणि ह्याच तणावपूर्ण वातावरणात गीतेचा संवाद सुरू होतो.
युद्धाचं आव्हान किती मोठं होतं ते या आकड्यांवरूनच कळतं. पांडवांकडे फक्त 7 अक्षौहिणी सैन्य होतं, तर कौरवांकडे तब्बल 11. अक्षौहिणी म्हणजे सैन्याची एक खूप मोठी तुकडी. या विषम परिस्थितीमुळे पांडवांवर किती जास्त दबाव असेल याची कल्पना करा.
या कथेच्या केंद्रस्थानी 3 महत्वाचे घटक आहेत. एक, अर्जुन, एक महान योद्धा जो आपल्या कर्तव्याच्या कचाट्यात सापडलाय. दुसरा, त्याचा सारथी कृष्ण, जो फक्त मित्र नाही तर एक दैवी मार्गदर्शक आहे. आणि तिसरा घटक, समोरचं सैन्य, जे शत्रू कमी आणि अर्जुनाचे आप्तस्वकीयच जास्त आहेत.
चला, आता रणांगणावरच्या तलवारींचा आवाज थोडा बाजूला सारूया आणि अर्जुनाच्या मनात जे वादळ उठलंय तिकडे वळूया, कारण हाच तो नैतिक संघर्ष आहे जो गीतेचा आत्मा आहे. विचार करा, रणांगणावर समोर आपलेच आजोबा, आपले गुरु, आपले भाऊ यांना पाहून अर्जुनाचं सगळं धैर्यच गळून पडतं. तो आपलं ते प्रसिद्ध गांडीव धनुष्य खाली ठेवतो आणि एक प्रश्न विचारतो. असा प्रश्न जो आपल्यापैकी प्रत्येकाला कधी ना कधी पडतोच. जे योग्य आहे ते करण्यासाठी मी माझ्या प्रियजनांना कसं काय दुखवू? आणि याच एका प्रश्नामुळं गीतेचा तो महान संवाद सुरू होतो.
आणि अर्जुनाच्या याच प्रश्नाला जे उत्तर मिळतं तोच आहे आपल्या या विवेचनाचा गाभा, भगवद्गीतेचा दैवी उपदेश.
कृष्णाचं उत्तर थेट गीतेच्या हृदयालाच हात घालतं. तो म्हणतो, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजे अरे, तुझा अधिकार फक्त तुझं कर्तव्य करण्यावर आहे, त्याच्या परिणामांवर, त्याच्या फळांवर नाही. किती सोपं आणि किती खोल आहे, नाही का? फक्त प्रयत्नांवर लक्ष केंद्रित करा, निकालाची चिंता करू नका. हाच आहे तो कर्मयोगाचा मार्ग. कृष्ण तो तीन सोप्या पायऱ्यांमध्ये समजावून सांगतो. पहिलं, आपला धर्म म्हणजे काय ते ओळखा, म्हणजे तुमची योग्य जबाबदारी किंवा कर्तव्य काय आहे. दुसरं, ते कर्तव्य पार पाडताना यश अपयशाची चिंता करू नका. आणि तिसरं, जे काही फळ मिळेल ते ईश्वराला अर्पण करा, पण काम करणं सोडू नका. अर्जुनाला मिळालेला हा उपदेश फक्त त्या युद्धापुरता नव्हता, तो तर कालातीत होता. चला तर मग पाहूया गीतेचा हा वारसा कसा जगभर पसरला आणि त्याने संस्कृतींवर किती खोलवर परिणाम केला. गीतेचा प्रवास खरंच थक्क करणार आहे. विचार करा, इसवी सन पूर्व 200 मध्ये रचलेला हा ग्रंथ आणि त्यातलाच एक श्लोक 1945मध्ये अणुबॉम्बच्या पहिल्या चाचणीच्या वेळी जे रॉबर्ट ओपनहायमरच्या मनात येतो आणि आता 2025मध्ये युनेस्कोने त्याला जागतिक वारसा म्हणून मान्यता दिली आहे. यापेक्षा मोठा पुरावा काय असू शकतो की यातलं ज्ञान खरंच कालातीत आहे? आणि हा प्रभाव फक्त तत्वज्ञानापुरता मर्यादित नाहीये. तो आपल्याला साहित्यात दिसतो, चित्रपटांमध्ये दिसतो, नाटकांमध्ये दिसतो. T.S. एलियटच्या कवितेपासून ते अगदी हॉलिवूडच्या चित्रपटांपर्यंत गीतेच्या विचारांनी अनेक कलाकृतींना प्रेरणा दिली आहे. पण एक प्रश्न नेहमीच विचारला जातो. महाभारत, ज्याचा गीता एक अविभाज्य भाग आहे, ते खरंच घडलं होतं की एक महान पौराणिक कथा आहे? यावर वेगवेगळी मतं आहेत. चला पाहूया. जे मानतात की या कथेमागे काहीतरी सत्य आहे, ते काही पुरावे देतात. जसं की हस्तिनापूरसारख्या ठिकाणी महाभारताच्या काळातील काही मातीची भांडी सापडली आहेत. समुद्राखाली बुडालेलं द्वारका शहर मिळालं आहे, ज्याचं वर्णन ग्रंथात आहे. इतकंच नाही तर काही खगोलशास्त्रज्ञांनी ग्रंथातील ग्रह ताऱ्यांच्या स्थितीवरून युद्धाची नेमकी तारीख काढण्याचाही प्रयत्न केला आहे.
तर मग सत्य काय मानायचं? कदाचित उत्तर या दोन्हींच्या मध्ये कुठेतरी आहे. महाभारत ही कदाचित खऱ्या घटनांवर आधारित एक कथा असावी, पण ती आपल्याला रूपकांच्या आणि प्रतीकांच्या भाषेतून सांगितली गेली आहे. का? जेणेकरून त्यातील शिकवण कुठल्याही काळात कुणालाही लागू पडेल. आणि शेवटी हा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठीच आहे. अर्जुनाचं रणांगण वेगळं होतं, हे खरंय, पण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असे नैतिक पेचप्रसंग येतातच की नाही? त्या क्षणी कर्तव्याचा आणि फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करण्याचा हा प्राचीन उपदेश आपल्याला कोणता मार्ग दाखवू शकतो? यावर विचार करायला नक्कीच हवा.